Audio Jungle.
शेवगावच्या टपरीधारकांच्या पुनर्वसनासाठी सुरू असलेलं उपोषण पाचव्या दिवशी स्थगित. पर्यायी जागांसाठीचे प्रस्ताव तात्काळ शासनाला पाठवू, मुख्याधिकारी. ज्यांच्या जागेचे पुरावे असतील ते अतिक्रमण पाडणार नाही, उपअभियंता. गेल्या पाच दिवसांपासून टपरीधारकांच्या पुनर्वसनासाठी शहरातल्या क्रांती चौकात सुरू असलेलं उपोषण अहिल्यानगर दक्षिणचे खासदार निलेश लंके यांच्या हातानं लिंबू पाणी घेऊन सोडण्यात आलं. शेवगावच्या क्रांती चौकात टपरीधारकांचं पुनर्वसन करा या मागणीसाठी कॉम्रेड संजय नागरे आणि त्यांचे सहकारी शब्बीरभाई शेख, बंडू शेठ मेहर, राजेंद्र मेहर, संजय गुजर हे गेल्या पाच दिवसांपासून उपोषणाला बसले होते. तीन मार्च रोजी खासदार निलेश लंके यांनी उपोषण स्थळाला भेट देऊन शेवगाव बांधकाम विभागाचे उपअभियंता प्रल्हाद पाठक, शेवगाव नगर परिषदेच्या मुख्याधिकारी विजया घाटगे, पोलीस निरीक्षक समाधान नांगरे यांच्याशी आणि उपोषणकर्त्यांशी चर्चा करून त्यानंतर लेखी हमीचं पत्र घेऊन उपोषण काही काळासाठी स्थगित करण्यात आलं. यावेळी खासदार निलेश लंके यांच्याबरोबर राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष प्रकाश पोटे हेही हजर होते. उपोषणस्थळी खासदार लंके यांनी उपोषणकर्ते आणि टपरीधारक तसंच प्रशासनाचे अधिकारी यांच्याशी चर्चा करून शहरातल्या मोकळ्या जागांचा अहवाल मागवून त्यावर काय प्रस्ताव तयार करता येईल आणि पुढे त्यावर काय निर्णय घ्यायचा आहे या संदर्भात चर्चा केली. यावेळी मुख्याधिकारी विजया घाटगे यांनी सकारात्मक भूमिका दाखवल्यामुळे उपोषणकर्ते, टपरीधारक यांच्याशी सकारात्मक चर्चा होऊन कॉम्रेड संजय नागरे आणि त्यांच्या सहकाऱ्यांचं उपोषण मागं घेण्यात आलं. तसंच बांधकाम विभागाचे अभियंता प्रल्हाद पाठक यांनी ज्यांच्याकडे आपल्या जागेच्या संदर्भात पुरावे असतील त्यांनी ते सादर करावेत अशी सूचना केली. ज्यांच्याकडे पुरावे आहेत त्या अतिक्रमणधारकांवर कारवाई होणार नाही असे लिखित पत्र कॉम्रेड संजय नागरे, शब्बीरभाई शेख, बंडू शेठ मेहर, राजेंद्र मेहर, संजय गुजर यांना दिलं आणि नंतर हे उपोषण खासदार लंके यांच्या हातानं लिंबू पाणी घेऊन मागं घेण्यात आलं. Artha Rajya News मराठीसाठी ज्येष्ठ पत्रकार अविनाश देशमुख, शेवगाव.
आज करा ना. मग आपल्याला तिन्ही पण पर्याय करता येईल आपल्याला. उलट तुमच्याकडे जर त्या जागा वर्ग झाल्या, तुम्हाला लगेच प्रस्ताव करा.
हा,
तुम्हाला मंजुरी द्यायचा अधिकार तुम्हाला राहील.
तेच म्हणणं आहे मॅडम.
जागा हँडओव्हर.